त्यामुळे गाडी अशी चढताना काचकूच करते. आता आमच्या आणि अशा तऱ्हेने आमची गाडी बंद पडली.
ही आमची गाडी.
ही आमची गाडी आणि आमचा ड्रायव्हर. अशा तऱ्हेने ड्रायव्हर आमचा किक मारत आहे. आता आमची गाडी चालू झाली आणि आता आम्ही चाललोय. हे आमचे संघातील प्लेअर. हा रस्ता आता मिळणार आहे काडवली
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
या गावाला मिळणार आहे. तिथून मग पुढे आमचं गाव लागेल.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
खूप सुंदर असं कोकणातील हे
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
डोंगर. आम्ही सगळेजण टेबल सीट गेलो होतो.
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
हे आमचे संघातील प्लेयर, वाडीतील कार्यकर्ते. बघा या डोंगर रांगा
मन उधाण वाऱ्याचे.
हिरवेगार दिसत आहेत. थोड्या दिवसांनी आपल्याला जो हा वनवा गेलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला सगळं हिरवळ पाहायला मिळणार आहे. ही बौद्धवाडी. सगळ्यांचा तोच प्रॉब्लेम, क्लबचा प्रॉब्लेम आहे. हे दुसरी गाडी आमच्या टीम मेंबरची. पुढची वाडी आहे ती काडवली चौरसवाडी.
आकाशी स्वप्नांच्या हरपून पान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुलते.
कृपया सावकाश सावकाश, बाय करायला लागेल आम्हाला.
सावरते बावरते झडते अडखळते का पडते, प्रत्याशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते.
ही आहे आमची जिल्हा परिषद केंद्रीय शाळा मागे गेली.
मन तरंग होऊन पाण्यावर
ही आमची ग्रामपंचायत काडवली गावी आणि
Left, left side, left side.
फिरते, अनक्षणात फिरून आभाळाला भिडते.
या काडवलीचा
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते.
बस स्टॉप. हे पहा आमच्या वाडीतील सुरू झालेला रस्ता. बाबांनो सावकाश. हे बघ.
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे.
आता पुन्हा एकदा आमचा ब्लॉग चालू झालेला आहे. तर या बघा काळ्यांचा कालवा, जो आमचा खराब रस्ता चालू होतो तो शेवटपर्यंत खराबच.
ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या लोहात पार बुडते.
हे आंब्याची मजा लुटून झाल्यानंतर आता आम्ही आमच्या गावामध्ये चाललोय. पावसाचं वातावरण, भयानक वातावरण आहे.
तळमळते सारखे पापडे न कळत का भरकटते.
आणि या बाजूला कुंभवलचं मंदिर, जे वाघजाई मंदिर, वाघजाई मंदिर दिसतंय.
कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे फुलते.
कॅमेरामॅन जल्दी बघ. आता आमची गाडी वळणार आहे आमच्या जय हनुमान मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, आवडे तरी भासाच्या मागून पडते.
चला आता आमच्या वाडीमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे.
मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
हे पहा, इथं आमची होळी असते. घर लागलेलं आहे निर्मळ
मन उधाण वाऱ्याचे रोज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते.
घर लागलेलं आहे आणि इथून आमची वाडी चालू झाली बघा. त्यानंतर आमचे मंदिर, ज्यासाठी
मन उधाण वाऱ्याचे.
बघा आमचं जय हनुमान मंदिर ट्रस्ट काळण काजोडी मंदिर. खूप सुंदर असा निसर्ग दिसतोय त्याच्या मागे आणि आमचं मंदिर.
वरची फणस चोर दिनेश गोरखे बघा कसं चोरतायत. हे अशी हे चोर आहेत बघा. आता हे त्यांची चोरण्याची एक टेक्निक बघा, ही कुणाला पण जमत नाही. आणि हे विश्वनाथ खापरे फक्त दुसऱ्यांना फोर्स करतात. आणि हे असं, हे बघा, हे असं खराब फणस.